जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश घेतल्यास पाणीपट्टी, घरपट्टी माफ, माळवाडी ग्रामपंचायतीने घेतला निर्णय. करमाफी करणारे पहिले गाव, इतर ग्रामपंचायतींनी अवश्य आदर्श घ्यावा, आमदार विश्वजित कदम. माळवाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश वाढीसाठी सरपंच अश्विनी साळुंखे यांनी प्रस्ताव मांडला. याला सुनील खोत यांनी अनुमोदन दिले. याबाबत ग्रामपंचायतीमध्ये सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यानंतर सर्वानुमते झेडपीच्या शाळेत पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या पालकांची एक वर्षाची घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचे सर्वच स्तरातून स्वागत होत आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेची भौतिक आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी जिल्ह्यात मॉडेल स्कूल हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमामुळे अनेक शाळांचे रूप पालटले आहे. परिणामी पटसंख्येतही वाढ झाली आहे. गेल्या आठ ते दहा दिवसांपूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातही झेडपीच्या शाळेच्या करमाफीबाबत एका ग्रामपंचायतीने निर्णय घेतला आहे. सांगली जिल्ह्यातही असा निर्णय घेतल्याने याचे कौतुक होत आहे. पलूस कडेगाव तालुक्याचे आमदार विश्वजित कदम यांनी शाळेचे कौतुक केले आहे. पाणीपट्टी, घरपट्टी माफ करणाऱ्या पलूस तालुक्यातील माळवाडी ग्रामपंचायतीचे कौतुक करावे तितके कमी आहे, असा ठराव करणारी माळवाडी ग्रामपंचायत जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत ठरली, याचाही निश्चितच अभिमान आहे. आजच्या काळात शिक्षणाला बळकटी देण्यासाठी, विशेषतः शासकीय शाळांमधील पटसंख्या वाढवण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत आवश्यकता आहे. या निर्णयाने माळवाडी ग्रामपंचायतीने एक आदर्श चांगला आदर्श घालून दिला आहे. याचा इतर ग्रामपंचायतींनी अवश्य आदर्श घ्यावा. अतिशय चांगला असा हा उपक्रम आणि निर्णय घेतल्याबद्दल पलूस तालुक्यातील उपक्रमशील शिक्षक श्री अमोल साळुंखे अमोल साळुंखे सरांच्या पत्नी तथा माळवाडी गावच्या सरपंच माननीय सौ अश्विनी साळुंखे, येथील उपसरपंच तसेच माळवाडी ग्रामपंचायत मधील अधिकारी, पदाधिकारी व सदस्यांचे मनपूर्वक अभिनंदन, असे आमदार कदम यांनी आपल्या पोस्टमध्ये व्यक्त केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.